You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, ATV news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ahmednagar दक्षिण लोकसभाचे निवडणुकीची रणधुमाळी संपलेली आहे आणि आत्ता सूत्रांच्या माहितीनुसार ahmednagar दक्षिण लोकसभेच्या खासदारकीचा विजय म्हणून इथे निलेश लंके यांनी 29,317 मतांनी डॉक्टर सुजय विखे जे विद्यमान खासदार होते त्यांचा पराभव केलेला आहे. ही अशी सूत्रांची माहिती या ठिकाणी ATV न्यूजला कळालेली आहे. आमची प्रत्येक बातमी असते खास, यासाठी पाहत राहा ATV news 24 तास. मी रुपेश पसपूल, ahmednagar.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.